अवैध गर्भपात केंद्रावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील नांजा येथील घटना. जालना जिल्हा हा सध्या गुन्हेगारीचा बालेकिल्ला झाल्याचे पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यात रोज वेगवेगळ्या घटना घडत आहेत. खून, दरोडे, हाणामारी यासारखे गंभीर प्रकार जिल्ह्यात सुरू आहेत. असाच एक संपूर्ण राज्यभर खळबळ उडवून देणारा एक प्रकार आज समोर आलाय. याविषयी सविस्तर माहिती अशी: जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील नांजावाडी येथील शिवारात अवैध गर्भपात केंद्र सुरू असल्याची गुप्त माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. या माहितीवरून आज या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकला असता गंभीर प्रकार उघडकीस आलाय. सदर कारवाई जालना स्थानिक गुन्हे शाखा आणि आरोग्य विभागाने संयुक्त करत अवैध गर्भपात प्रकरणाचा पर्दाफाश केलाय. छत्रपती संभाजीनगर येथील एक डॉक्टर नांजावाडी परिसरातील शेतातील एका घरात अवैधरित्या गर्भपात करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकाने आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता अचानक छापा टाकला. सदर कारवाई ही जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शितापीने केली. ज्यावेळी या पथकाने सदर खोलीत छापा टाकला, ही कोणी एक ही खोली एक पत्र्याची होती व तिच्या सिमेंटच्या बांधलेल्या भिंती होत्या. त्यामध्ये तपास अधिकाऱ्यांनी व आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकताच त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांचे व इतर कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले. छाप्यात संबंधित डॉक्टर तसेच गर्भपातासाठी आलेले जोडपे यांना अटक करण्यात आली. घटनास्थळावर काही साहित्य, औषधे आणि उपकरणेही जप्त करण्यात आली असल्याची माहिती समोर येत आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पुढील तपास आरोग्य विभाग तसेच पोलिसांकडून सुरू आहे. या पथकाने आरोग्य विभागाच्या पथकाने या ठिकाणी चार ते पाच तास कसून चौकशी सुरू केली आहे. आणखी काही पुरावे सुद्धा स्थानिक गुन्हे शाखेचे पथक, आरोग्य विभागाचे पथक परिसरात पिंजून काढत आहेत. कारण गतवर्षी सुद्धा गर्भपाताचे रॅकेट पोलीस व आरोग्य विभागाचे उघड केलेले आहेत. आता पुन्हा मोठ्या प्रमाणात गर्भपाताचे रॅकेट भोकरदन शहर परिसरात उघड झाल्याचे आणखी काही गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, एपीआय योगेश उबाडे यांनी केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने व आरोग्य विभागाच्या पथकाने केलेल्या या कारवाईबद्दल परिसरात एकच खळबळ जरी उडाली असली तरी मात्र सर्वसामान्य नागरिकांनी या कारवाईबद्दल पोलिसांचे, आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांचे आभार मानले. कारण कित्येक निष्पाप जीव हे डॉक्टर अवैध गर्भपात करून घेतात, त्यामुळे ही कारवाई होणे सुद्धा गरजेची आहे, असा सूर दबक्या आवाजात सध्या संपूर्ण जिल्ह्यात भरत आहे. या दोन बोगस डॉक्टरांना अवैध गर्भलिंग निदान तपासणी करताना आरोग्य विभाग व पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेण्यात आले असल्याची प्राथमिक माहिती आहे. तर लिंग निदान करण्याकरिता वापरण्यात येणारे प्रोब व मोबाईलमध्ये असलेल्या ॲप्लिकेशन्सद्वारे तपासणी करण्यात येत होती. गर्भपाताच्या गोळ्या असे साहित्य ताब्यात घेतले. या डॉक्टर गवांदे याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून भोकरदन येथील त्याच्या दवाखान्याची सुद्धा झाडाझडती सुरू आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू असून कुठले डॉक्टर, कुठले कर्मचारी सहभागी आहेत, घर कोणाचं आहे, कुठले डॉक्टर या ठिकाणी हा व्यवसाय करतात याचा कसून शोध गुप्त पद्धतीने सध्या पोलीस करत आहेत.